नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबट तिखट असा पाकट माशाचा रस्सा. त्यासाठी मी ते हा पाकट घेतलेला आहे. हे बघा, याचे मी छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहेत आणि हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पहिला आपण याला आता काही मसाले लावून घेणार आहोत. आता आपण यात टाकणार आहोत एक चमचा आलं लसूण पेस्ट. त्यानंतर आपण टाकणार त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. त्यानंतर अर्धा चमचे हळद, अर्धा चमचे गरम मसाला आणि आपण यात टाकणार आहोत दोन चमचे घरगुती मसाला टाकणार आहे मी इथे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इथे मी चिंचेचा कोळ बनवून घेतलेला आहे, तो आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हा पाकट मासा आहे ना, याच्यामध्ये ना आंबट तिखट ना असलं ना की खूप छान लागतं हे, त्याच्यामुळे आंबट आणि तिखट आपण टाकणार आहोत. आणि आता हे आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व हे मसाले व्यवस्थित असे लावून घेतलेले आहेत. आता आपण हे दहा मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. इथे आपली दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण बनवण्यासाठी घेणार आहोत. इथे आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लसूण. तर पाकटमध्ये ना लसणाचा वापर जास्तीत जास्त करायचा. थोडं परतून घेऊया आपण. हा पाकट आहे ना तो आंबट तिखटच खूप छान लागतो आणि त्याचा रस्सा आहे ना तो जास्त नाही करायचा, अगदी थोडासाच करायचा असतो, तो छान लागतो. फोडणीत आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, थोडी परतून घेऊया. आता आपला लसूणसुद्धा असं सोनेरी सोनेरी झालेला आहे. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेला पाकट टाकणार आहोत. आता आपण हा मिक्स करून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतं ते एकदम.
आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर आता आपण हा शिजवून घेणार आहोत. आपण ताटावर थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. इथे आपली पाच ते सात मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया. हे बघा, खूप छान वास सुटला आहे आणि आपला पाकट हा शिजलेला आहे, कारण पाकट शिजायला जास्त वेळ नाही लागत. हे बघा, पाहू शकता किती छान आंबट तिखट असा आपला हा पाकट इथे तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. पण आपण जर थोडीशी पहिली कोथिंबीर टाकून घेऊया. इथे आपला पाकट आता रेडी झालेला आहे. तर इथे आपला आंबट तिखट छान असा पाकट रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय हा, एकदम आंबट तिखट मस्त झालेला आहे. आणि हा थोडंसंच केलं ना की खूप छान लागतो. हा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.